आर्थिक गैरव्यवहार प्रकरण सिल्लोड तालुक्यातील अंधारी आणि पालोद येथील दोन महिला प्रभाग संघाच्या खात्यामधून तब्बल एक कोटी सतरा लाख रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सिल्लोड प्रतिनिधी वसीम आझाद. जिजामाता महिला प्रभाग संघ आणि स्वप्नपूर्ती महिला प्रभाग संघ या दोनही संघाच्या H D F C bank खात्यातून तालुका अभियान व्यवस्थापक यांच्या आदेशानं मोठ्या प्रमाणावर रकमेची हालचाल करून विविध खात्यांवर एफ डी करण्यात आल्याचं समोर आलंय. संघातील पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे की हा संपूर्ण व्यवहार संघाची कोणतीही संमती न घेता नियमांच्या बाहेर जाऊन करण्यात आला. यात अभियान व्यवस्थापक व बँक अधिकाऱ्यांच्या संगनमतांचा संशय व्यक्त केला जातो आहे. या प्रकरणावर दोन्ही संघांनी जिल्हा अभियान व्यवस्थापकांकडे लेखी तक्रार दाखल करून कलम चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल करणे, संबंधित अधिकाऱ्यांचा निलंबन आणि घटनेची सखोल पारदर्शक चौकशी अशी मागणी केली आहे. या संदर्भातील सर्व कागदपत्रे जिल्हा कार्यालयात सादर करण्यात आली असून संघांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची विनंती केली आहे. अधिक माहिती पुढील बुलेटिनमध्ये. आपल्या सूचनेनुसार कायम अशाच आणखी स्थानिक व महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आमचे channel Sillod Express News like, share आणि सबस्क्राईब करा.
नाही, खरंच बरोबर आहे.
ओके, तर तुमचं या ॲक्च्युली तुमचं पद काय, डेसिग्नेशन आणि नाव काय मॅडम? म्हणजे मला चांगल्या प्रकारे कळेल, कारण हे मुद्दा चांगल्या उद्या पेपरला पण येणार आणि हायलाईट पण होणार आहे.
पहिली पहिली गोष्ट तर मला माहित नाही की मी पत्रकारांना माहिती द्यावी का नाही, कारण माझे वरिष्ठ संभाजीनगरला बसलेले आहेत.
हो.
परवाचा जो शुक्रवारचा इश्यू झाला त्याच्यानुसार आम्ही सगळी माहिती घेतली, पुरावे पण आहेत.
हो हो
फक्त आता निर्णय काय आहे मला एकदा साहेबांशी बोलावं, कारण मी आज इकडे मीटिंग असल्याने इकडे झाले.
ओके ओके मला माहीत आहे, पण एक छोटीशी गोष्ट तुम्हाला हे कळत असेल ना का, एक्स वाय झेड माणूस आहे, तो अकाउंट होल्डर आहे, राईट्स त्याच्याकडे आहे, त्या पैशाचा काय करायचं आहे किंवा काय नाही करायचं आहे.
हे तर आम्हीच म्हणतोय ना.
एक मिनटं, अधिकार संबंधित माणसाला आहे किंवा मॅडम समजा त्या गटाची जर अध्यक्ष आहे, त्या पैशाचा काय करायचं किंवा काय नाही करायचं, लिसन तुम्ही, अधिकार आहे.
हा, त्या अध्यक्ष आणि सचिवांनी अध्यक्षाचा आणि सचिव.
मग त्याच्या व्यतिरिक्त जर संबंधित तुमच्या माझ्यासारखा माणूस त्या ठिकाणी जाऊन पदाचा गैरउपयोग जर करत असेल आणि तो माणूस तुमचा आहे मॅडम, बरोबर आहे का नाही? मग हे चुकीचं आहे का नाही?
चुकीचं तर खूप.
बरोबर. मग याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
मी तेच म्हणते, मला आज माझ्या वरिष्ठांशी बोलावं लागणार.
कारवाई होणार का?
होणार आहे, होईलच,
बँकेवर कारवाई होणार का? बँकेचा मॅनेजर सस्पेंड होऊ शकते का याच्यामध्ये?
पुढे यायचं, मागे नाही राहायचं रे. मी तुम्हाला
होईल ना
होऊ
सारखं सांगतो
फक्त.
शकतो.
माझा मागे नाही यायचं सचिन.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे रेकॉर्डिंग करायला तुम्ही
हां हां नाही नाही मॅडम, हो सर, काय अडचण काय नेमकी तुम्हाला?
प्लीज विनंती आहे तुला, तू जवळचा भाऊ आहे माझा.
अरे भाऊ, आता ही किती वेळ झाले, तू आमच्या जवळचा मित्र
मी बोलते ना.
नाही, मी जवळचा मित्र आहे.
मॅडम नवीन आहेत त्या.
एक मिनिट, आम्ही
मॅडम
रेकॉर्डिंग
सकाळीच
मॅडम सगळं देणार आहे
करू नका ना तुम्ही
नसता
आपल्याला.
सर.
नाही नाही नाही, मी जवळचा मित्र नाही मॅडम.
रेकॉर्डिंग मध्ये आहे का?
यू एस तुम्ही शासकीय म- कर्म शासकीय उपक्रम तुम्ही शासकीय
शासकीय कर्मचारी आता टाइम किती झालेला आहे? शासकीय कर्मचारी
नाही नाही,
उपक्रम, एक मिनिट एक
वेळ
एक मिनिट,
मिनिट मॅडम, लिसन मी.
संपला
नाही, तुम्ही असं बोलू शकतच नाही.
तुम्ही शासकीय शासकीय उपक्रम तुम्ही राबवत आहे.
मॅडम, आता वेळ संपलेला आहे ना. त्यांचा विषय त्यांना पूर्ण त्यांचा विषय पूर्ण त्यांना माहिती नाही.
मी काय म्हणतो, ऐका ऐका ओ मॅडम, काय माहिती आहे का, ऐका ना, ऐका.
पवार साहेब, रेकॉर्डिंग बंद कर.
जे काय आहे ना, आता पत्र पत्र व्यवहार मॅडम करणार आहे वरती.
हां हां हम्म, हम्म.
आज सगळं विषय झालेला आहे मीटिंगमध्ये.
विषय समजून घ्यायला लागेल.
पत्र व्यवहार झाल्यानंतर वरिष्ठ काय निर्णय घेत आहे त्याची कॉपी आम्ही तुम्हाला देऊ मॅडम.
कशाबद्दलची?
म्हणजे हे प्रकरण जे झालं ना, ऐका ना, कानावर होतं आजपर्यंत.
हे प्रकरण तुम्हाला तर माहीतच आहे. हां हां. तुमचं बी आता बी एम एम कोण येतं आता?
मी काय म्हणतो ऐका ना, X Y Z B M M आता सध्या आम्हाला कोणीच नाही आहे.
हां हां हां.
मी काय म्हणतो, D M marketing marketing sorry, आमचे बँकेचे डी एम आहे आमचे मॅडम, त्यांच्याकडे आज सध्या चार्ज आहे आमच्या तालुक्याचं पण.
जे काय असेल, हां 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 हां. हम्म, हम्म. हां हां
मी काय म्हणतो, उद्या आम्हाला सगळं डिटेल लेखीमध्ये भेटणार आहे महिलांकडून पण आणि जिल्ह्याकडून पण.
हां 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 हां. मग आम्हाला आम्हाला ती संबंधित माहिती हवी आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुम्हाला पत्रव्यवहार करावा लागेल का तुम्ही तशी प्रोव्हाइड करू शकता?
तर मग जिल्हा जशी मै- म- जशी आमची माहिती आली तसंच मी तुम्हाला फॉरवर्ड करणार आहे मॅडम. त्याला
उद्या तुम्हाला.
डिटेल डिटेल मॅडम देऊन टाका तुम्हाला.
ओके, मी उद्या तुमच्या ऑफिसला येऊ.